चला मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आपल्या सोसायटीच्या गार्डनमध्ये, म्हणजे आमच्या एरियामध्ये जे कुठे येते तुम्हाला दाखवतो मी. ही बघा मित्र, ही आमच्या सोसायटीची एंट्री आहे. ह्या इथून असं आतमध्ये लेफ्ट साईडने या राईट साईडने आपण असं गार्डनला जाऊ शकतो. बाहेर आहे बघा, तुम्हाला मस्तपैकी लहान मुलांसाठी, त्याला बेडकं बोलतात आमच्या मराठी भाषेमध्ये. हे बघा, मस्त छान असं आहे. त्याच्यानंतर बिल्डिंगच्या आवारात हे बघा, अशा मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत आमच्या. हे बघा, सुंदर असं आपल्याला किसो मॅ किसान कनेक्टर फार्म स्टोअर, म्हणजे भाजीचं आहे. हे बघा, इथं पण भाजी कपड्याचं दुकान आहे, वंडर फ्लोम स्मार्ट एक्सपर्ट, त्यामुळे असे भरपूर असे शोरूम आहेत. हे बघा, असं सुंदर असं आहे. हे बघा मित्र, हे गार्डन आहे. तुम्हाला आतमध्ये मी दाखवतो गार्डन कसं आहे. हे बघा, हे मस्त सुंदर असं हे झाड आहे. आणि झाडाचं मला नाव नाही माहीत मित्र, सांगता नाही येणार मला काय ते. पण कशी सुंदर सुंदर झाड आहेत बघा मित्र. कुठली तरी वनस्पती आहे, मला परफेक्ट असं सांगता येणार नाही. किती सुंदर असं वाटतं बघा हे. सुंदर असा नजारा आहे. हा गार्डन आहे बोला आमच्या इथला. आणि हे पान बघा किती भारी वाटतं. मला माहीत नाही किती छान वाटतं काय खरं, पण हे बघा मस्त वाटतं. हे बघा, सुंदर असं पान आहे. त्याच्यानंतर ही केलीची पानं आहे ते बघा, असं सुंदर अशी केलीची पानं आहेत बघा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला सुंदर असं अजून एरिया खूप मोठी आहे मित्र, हे सांगता नाही येणार तुम्हाला किती मोठी आहे, कारण खूप मोठं असं आहे. पण तुम्हाला मेन मेन जे पॉईंट आहेत तेच तुम्हाला मी दाखवते. बघा, वनस्पती बघा किती सुंदर वाटते, अशी झाडं बघा हिरवीगार अशी. पावसाचा दिवस आहेत ना, त्यामुळे बघा आहे ना किती सुंदर असं वाटतं बघा. खाली पण गवत बघा किती छान वाटतं, किती मस्त पैकी कसं सुंदर असं बनवलेलं बघा मित्र. इथं वॉक करायला पण येतात ते बघा. बाहेरून बिल्डिंग बघा किती गार्डनच्या, म्हणजे सॉरी सॉरी गार्डनच्या आतून कशी बिल्डिंग मस्त वाटते बघा ही. हा रस्ता आहे वॉकिंगसाठी. हा बघा मित्र, हे किती सुंदर वाटतं बघा. याचा नजारा बघा किती मस्त केलेलं आहे या लोकांनी, छान असं वाटतं. आणि इथं संध्याकाळी ना मित्र म्हणजे खेळण्यासाठी येतात लहान वगैरे मुलं वगैरे. हा गार्डन मसून बिल्डिंगचा बाहेर नजारा नजारा दिग कसा किती छान वाटतं बघा असं. हे पण किती छान वाटतं बघा मित्र बघायला. अशी किती सुंदर अशी कटिंग केलेली बघा या इथे, मस्त वाटतं ना, सुंदर बघा. हे बघा, इथं काम चालू आहे. प्रत्येक पावसाळी इथे म्हणजे अशी साफसफाई असतेच मित्र. हे मला वाटतं कुठली झाड आहेत मला सांगता नाही ना मित्र. किती सुंदर वाटतात बघा मित्र. तुम्हाला आतून पण कसं आहे बघ दाखवतो तुम्हाला हे झाड.
मस्त वाटतं बघा. दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, आतून नजारा बघा कसा झाडाचा वाटतो. मित्रांनो, कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा वाटला आमच्या सोसायटीच्या बाहेरचा गार्डन हा. ॲक्च्युली तुम्हाला आधी पण दाखवला होता मी, पण तो नाईटमध्ये दाखवला होता, पण आता तुम्हाला दिवसाचा दाखवला मी. कसा वाटतो मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. Bye bye.